हाय हॅलो नमस्कार, Nagari Thaska या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर, तर त्यानिमित्ताने आज मी तुमच्यासोबत एक स्टार्टरची रेसिपी शेअर करणार आहे. एकदम इझी रेसिपी आहे. बटाटा जर का उकडलेला असेल तर तुम्ही एक वीस मिनिटांमध्ये हा पदार्थ रेडी करू शकता. घरी जर का गेस्ट आले असतील किंवा येणार असतील तर ॲज अ स्टार्टर म्हणून तुम्ही हा पदार्थ नक्कीच सर्व करू शकता. इतका भन्नाट हा पदार्थ होतो आणि खायला खूप जास्त टेस्टी लागतो, तर नक्की ट्राय करा. चला तर वेळ वाया न घालवता व्हिडिओकडे वळूया.
तर त्यासाठी मी इथे एक दोन मध्यम साईजचे बटाटे उकडून त्याच्या साली काढून घेतल्या होत्या. व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं, एक बाउल घ्यायचं जेणेकरून तुम्हाला हे सगळं व्यवस्थित मिक्स करता येईल. इथे मिरचीचं वाटण घालणार आहे मी याच्यामध्ये. तर त्यासाठी मी इथे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिरं याचं वाटण करून घेतलं होतं, ते घालून घ्यायचं. मिरची तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घाला, तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार. मिरची घालून झाली की मग याच्यामध्ये काही आपण सुके मसाले घालून घेणार आहोत. पाव चमचा याच्यामध्ये हळद घातली, थोडंसं लाल तिखट, थोडीशी लाल मिरची पावडर, दोन चिमूट हिंग घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं. त्यानंतर बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर घालायची. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे मसाले व्यवस्थित बटाट्याला लागले जातील अशा पद्धतीने आपल्याला छान असं हे एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झालं की मग याच्यामध्ये एक चमचा मी तांदळाची पिठी घालते. तांदळाची पिठी जर का तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालू शकता. आता पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, छान असं त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. गोळा तयार झाला की मग अशा पद्धतीने एक छोटा गोळा हातावरती घ्यायचा आणि अशा पद्धतीने त्याचा रोल तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता हलक्या हाताने आपल्याला रोल तयार करून घ्यायचे आहेत. एकदम पातळ साईजचे सुद्धा नाही किंवा एकदम जाडसुद्धा नाही, एक या साईजचे आपल्याला हे रोल तयार करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी आता सगळे बाकीचे रोल्स तयार करून घेते. इझी रेसिपी आहे, तुमच्या घरी पाहुणे आले असतील तरी तुम्ही स्टार्टर म्हणून हा पदार्थ नक्कीच सर्व करू शकता किंवा लहान मुलांना टिफिनलासुद्धा देऊ शकता. आता हे सगळे रोल तयार आहेत. आता आपण कोटिंगची तयारी करूयात. तर त्यासाठी मी इथे दोन चमचे बारीक रवा घेतला आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तांदळाची पिठी घातलेली आहे, थोडीशी त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर, थोडंसं मीठ घालायचं, व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर जे आपण रोल तयार करून घेतले होते त्यांना छान असं कोट करून घ्यायचं. रव्याचं छान असं कोटिंग केल्याने काय होतं, एकदम क्रिस्पी असे हे रोल तयार होतात. हे सगळे रोल कोट करून झालेले आहेत. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आणि हे जे आपण रोल तयार केले होते ते रोल तेलामध्ये सोडून घ्यायचे आणि छान असं दोन्ही साईडने क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही एअर फ्रायसुद्धा करू शकता, पण मी इथे डीप फ्राय करून घेतलेलं आहे. एक पाच ते सात मिनिटानंतर तुम्ही बघू शकता इथे गोल्डन ब्राऊन रंगाचे झालेले आहेत हे रोल. तर आता हे काढून घेऊयात, व्यवस्थित निथळून घ्यायचं, त्याच्यामध्ये तेल राहता कामा नये अजिबात. अशा पद्धतीने इझी रेसिपी आहे, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. अजून आपल्या Nagari Thaska या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका.
आता हे रोल तयार झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊयात. मी बारीक चिरलेली वरून कोथिंबीर घालतीये सजावटीसाठी. आता हे रोल तुम्ही हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा तुम्ही टोमॅटो सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. खूप भन्नाट लागतात. तुम्ही टिफिनला देऊ शकता लहान मुलांना किंवा नाश्त्याला सुद्धा करू शकता. चहासोबत सुद्धा खूप जास्त टेस्टी लागतात हे कटलेट किंवा रोल बोलू शकता तुम्ही. चला तर मंडळी, पुन्हा एकदा भेटूया अशाच चमचमीत रेसिपीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.